CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उमेद अभियान अंतर्गत आदर्श स्वयंसहायता समूहातर्फे खाद्यतेल व इतर वस्तूची विक्री सुरू. अकोट बस स्टँड येथे दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला उमेद अभियान अंतर्गत आसेगाव क्लस्टर मधील मंचनपूर येथील आदर्श महिला कांचन चौधरी यांचा स्वयंसहायता समूहाद्वारे उत्पादित लाकडी तेल, घाण्यापासून बनवलेले सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल, तिळाचे तेल, इतर अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ समूहातील महिलांकडून स्वतः तयार केले आहे. हे सर्व वस्तूची विक्री केंद्र सुरू करण्यात आले. विक्री केंद्राचे उद्घाटक माननीय जिल्हा अभियान व्यवस्थापक नरेंद्र काकड तसंच अकोट एस टी महामंडळाचे माननीय आगार प्रमुख पिसोळे सर तसेच वाहतूक निरीक्षक वांदे सर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. नितीन वाघ सर यांच्या मार्गदर्शनात यावेळी प्रभाग समन्वयक योगेश गोटे, विक्रम शेटे, आदिनाथ सानप, निकिता लहाणे, राहुल उबरहंडे, कांचन चौधरी, राधा वानखडे, सीमा धांडे, मुक्ता पुणकर, मंगला धांडे, संगीता पुणकर, मंगला काळे, मंदा काकड, योगिता पुणकर उपस्थित होते. CT India News साठी उपसंपादक नरेश पुणकर, अकोला.